पा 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 पा.
अगं बाई. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? तर स्वागत आहे आपल्या आजच्या पुन्हा एका लग्नाच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज लगीन ओमचा आणि रात्री 5 वाजता झोपलो, फुल मजा तर केली. आता चालले आपल्या गोट्यावर जरा. काल ना तिकडं पण खडकवाड्याला हल्दीला गेलो, तो फुल मजा म्हणजे काल लई मजा केली. चला गोट्यावर जाऊ, बघू आपला सोन्या बिन्या. आणि ऊन डोक्यावर आला की ना लई जीवावर येते हो, लई जीवावर. सो चला गोट्यावर जाऊ आपल्या आणि बघू आता सोन्याला आणले का रात्रीच. जे बघा सोन्या काल ना काल लई बिगाडलेला, नंतर तो डेंजरस सोन्या. पप्पी देल बघ सोन्या खातं म्हणून तो इग्नोर करू शकता, आपल्याला मारू पण शकते. चला चला. ए भाई कुठे आल्या तुम्ही? अरे लवकर तयारी करून आले लगेच सकाळून. 5ला झोपला ना, उठला तरी कसा तू? तुझा काम नंतर. अनिला काय बोलतो? चला उचला.
चला आव्याचा गेला आव्यात
नको नको, चला नाही जाऊ. चला ओमच्या इथं मस्त काम करून येऊ जरासा दुपारचा, शनिवार आज. चला काय जाऊ ओमच्या इथं जेवून याव आता, कारण की कवांच्या थांबल्या. ए बाबा कंची गाडी घ्यायची?
तुझ्या ओमशी जेवायला.
चला जेवायला काय जेवायला या मामा. उपास उपास निसता उपास. मेनू मेनू भात, दोन प्रकारचं भात आहे, चणा डाळ, पनीर, परत रास काही बी आहे, रास काही बी आहे बाबा. निसता धुमसो, निसता धुमसो. यो त्या लय बेकार जेवता तुम्हाला सांगता. याच्या जेवणार माणूस किंग कोण नाही. तुझ्या का बघून काही बी वाटू शकतो माणसाना. खिचडी भात दे म्हणा, यो सफेद भात किती रोज खायचा? खिचडी भात,
खिचडी भात, सफेद भाताला मजा येते. खिचडी भात,
खिचडी भात एक दिवस तर खाला पाहिजे. ओमच्या इथं खिचडी भात काजू मारके. काही जेवून द्या मग बघू. तुम्ही सोयक गेले रे डँडिस्को या ना त्या झाला एक ब्रिजर नाही भेटला.
ए भाई बिजर दे ना बस
कवा दे 2000.
वरातीला भेटेल.
वरातीला गेला इकडे स्वामी भाई आले. तुला काल नाही फुकट सोडले, जरा सांग लोकांना सोडले का नाही? काटाईला कोणी सोडला तुला? हा? काट्याला कोणी सोडला तुला?
नवीन खरेदी करायला लागला आता. आदत आहे ना आजी, आदत आहे.
ए, तुला काल नाही सोडला कोणी फुकाट? मिनी हेडूस ना आपल्या इथं काटेला हा. चालत ना जायचं बोलतोय पोरू अंडी वांडी लागली.
कुठं पोचलो?
ए ओम देते की नाही दोन बाबा? हे बघ आता लोक बघताय इथं.
भेटेल ना, भेटेल ना.
भेटेल ना आई शपथ.
तू ना
हे बघ मजाक नाही करीत.
मला काय बोलली का तू?
भेटेल, देता देता बोल.
मांगायला येईन नवरा निघल्यावर त्याला काम काम झाला.
ये मागायला बस.
हा येऊ दे सरळ मी गावात
मामा
माझं नाही होईल अभि.
परमेश्वरीच्या घरी.
तुम्ही आमचं काम करायला पाहिजे, तुम्ही आम्हाला सांगा.
तुम्ही त्याचे मित्र आहात, तुम्ही मामा यांचे काम करायला पाहिजे.
मित्र ना मित्र दुसऱ्या, अरे मित्र दुसऱ्या गेलं झाला.
मामाने सोय केली पाहिजे. मित्रांनी मामा यांचं काम करायला पाहिजे.
ए किरण मामानी आणली टँकर दारूची गाणी आहे गाणी.
तो मा किरण ना
मामासनी दारूची टँकर आणली. अरे तू बॉक्स आण.
मामा गरीब आहे.
मामूसने केले, मामूसने केले असो.
मामालाच द्या.
हा भाव
मामूसनी गेली सोय.
मामूसने केले.
आपला भाव आहे भाव.
मामासने पैसे ठेवले कुठं?
जाऊ दे काय, चला नवरा घेऊन निघू आता.
ए मामूस आज सोय केले, आज सोय केले का नाही?
मुक्तात नवरा घेऊन जाऊ तेव्हा बघू.
ए मामूसने आज सोय केले का नाही?
आणि ओम नवरा कुठून तरी काढ.
ओम नवरा
मामा बसले खुर्ची वरी ना 500ची नोट माझ्या खिशात.
ए घे ना.
ए गाणी ऐक फक्त तू गाणी.
कोणी गाडी कोणी गाडी
ए कोणाला तरी घे ना 20 रुपये.
हा कोणी गाडी कोणी एकीच्या जोऱ्यानं
हा कोणी गाडी कोणी गाडी कोणी गाडी हिच्या किती बी बोजा चढवाव धक्का मारू जाग्यावरी ये जोमाका ड्रायव्हरीच्या वरी वसंत
या.
पहिले गाडीवाला आले ते सजून घेता गाडी पहिले.
ती गाडी नाही जी आपल्या तिकडे पाठवून न्यायचं.
हे चल.
आम्ही व्हिडिओ चालू आहे.
माझ्या
हिंदी गाणी एक हिंदी गाणी.
रुको जरा, सबर करो, बोला.
सुनील शेट्टीचा,
हा हा चालेल चालेल.
तो ना
ए
सुनील
वायडीच कोला
थांब रे.
शेट्टीचा, सुनील शेट्टीचा.
थांब नको ना समजा तुला माहितीच की त्याचं गाणी मला माहितीच ना सगळं. वायडीच कोला भेट.
आ वायडेज वायडेज कोल्हापूर कोल्हापूर
ईश पापा पप्पा
वायडेज वायडेज कोल्हापूर कोल्हापूर.
दी दी आदेश जरा चांगलं मजा आली पाहिजे.
आ पापा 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 पा आहा आ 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 ए वायडेज वाय कोल्हापूर कोल्हापूर.
हा बाबा बाबा अगं बाई.
कुठं आहे ग? चांग सजनी सांग मधला, सांग सजनी सांग मधला, मोठा कुठं आहे ग? लहान गेले टोर मला, मोठा कुठं आहे ग?
आम्ही बसलेलो शांतपणे मस्त, पण मामा आला. मामाला 20 दिल्या दिल्या मामाने जुगलबंदी गाण्यांची सुरुवात. एक नंबर कार्यक्रम केला. निखिल, कसा काम होता मामाचा? कडक कडक. आपण जाऊ आता संध्याकाळी उडत गाडीवर. युवान बोललो, युवान नीचे शेटणे आपल्या युवानाला जायचा बोलतोय. जायचा तर युवाना, नाही तर जायचाच नाही.
स्पॉन्सर केला.
स्पॉन्सर केलं आम्हाला युवान. डायरेक्ट बोलतो युवान 14 जणांसाठीच, दोस्ती ग्रुपसाठी. त्यावर बॅनर बिनर आमचा लागले. जसं मुंबई इंडियन्सच्या टीमींवर कसं मॅचिंगवर यांच्या बशींवर लागलेला असतं प्रत्येक टीमला, तसं आमचं लागले ते युवानावर. ठीक आहे ना, मग आता भेटतो संध्याकाळी. काही जर फास्ट तयारी करायची असेल ना तर लोकांनी माझ्या कशी शिकला पाहिजे. जागा झोपातल्या उठून तयारी करून निघलो पण रेडी. तो चला जाऊ, पोरा थांबल्या कवांशी माझी वाट बघत. मी लई लेट झालो. तर जाऊ चला, लगीन लागणार ना, म्हणजे नवरा जायला टाइमच लागेल, 2-3 वाजतील. चार्जर घेतला, चार्जिंग कमी आहे म्हणून. सो चला. केल काहीच कसं काम आहे बघा, रॉयल कारभार. आपली गाडी मधीन वाघीन वाघीन आपली मधीन ना, दोन हरणी बाजूला, दोन हरणी काल्या, दोन काल्या हरणी प्लस एक वाघीन. ए वकील, काय रे भाण्याला दत्तक बित्तक घेतला की काय? हा, काय बोलतो आता बाजार आपला. ए यो पप्पा काय झाला गेलता घरी जाऊन बोल. पोचलो आम्ही लग्ना ठिकाणी. आता यो बघा black tiger, king of Dhoni.
King of.
आपला कसा व्हाईट में टाईट. चला, साप साठी गेली चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे. चला बघतो आता लगीन लागल्यानंतर कसा काय विषय आहे. चला.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
कोणी मारला रे त्याच्या?
शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
ए, लग्नाच्या मजा करता का रे तुम्ही? हा, आपली बी व्हायची आहेत ना, मजा करता का रे तू?
Sahil target.
मारीला उभ्या पकार.
On target.
भाऊच नवऱ्याला तो विषय खोल करून टाकेल. चला काय नवरी टेट वगैरे आता बघू नंतर. ए आनंद आले लगीन लावायला. नाही मागचं ना मागचं आवड नालायक पोरा आधी तिथं बसलेली याला चावल मारासाठी परत इकडे आले मागं बसायला. हे आमचा मामा पण आले का एकाच मामा बाबा ऐकला मामा आमचा. मामू काय बोलतो मा? बारीक पोरांचं लग्न व्हायला लागलं, तुझं कवा कशी अंडी भांडी तुझी कवा संसारान लावशील?
नाही ना, अंडे बिंडी पोराचे नाही, फक्त आईस्क्रीम बिस्क्रीम घामून झाला ते.
हा, आता सावधान होल तेव्हा बघा कसा.
दोन एक प्लेट घ्या.
रॉंग आहे हो, रॉंग आहे, जाऊन दे चला. तेच तर आलं मांडवान. आता मगाशी भावशींच्या इच्छा आलो आणि मांडवान थांबलो. आता वरात निघल तवा जाऊ मस्तपैकी नाचू बिचू पूर राडा. उद्या पण भाऊजींचे आले ते बघू कसा काय विषय आहे. आणि जेवायला नाही भेटला देवा, आम्ही जेवायला थांबलोच ना. आम्ही भाऊजींच्या तिथे गेलो तर टाइम झाला. शनी मंदिरावर पण गेलो, शनिवार होता तर दर्शन करून आलो. रोज झोपायला टाइम होतं, परत विषय खोल व्हायचा. चला फायनली श्री गणेशा फायनली इकडे वहिनी आली.
जवळ राहणार जरा.
ये तुझा ये
यांनी दुपारा बाता मारलेल्या ना, बाता एक नंबर खोटा यो.
अंडी भांडी फुटली आता. उरले
ए
नाही, आम्ही सांगूच ना नाव.
तुम्ही घ्या ना, तिकडे बसा ना.
10,000 दे.
मना नवरीला घरात नेऊन दे.
10,000. 1 रुपया वरती नाही, 1 रुपया. तुला मी दिलं साईडला. 2000 मी देतो साईडला. 2000 कोण?
मामा सायकल ना.
हा मामा बोल. थांबला तर ऐकू.
आमच्या इथे
हे 3 दिवस झाले सगळ्यांचं ऐकले, आज नाही ऐकू.
चार मध्ये
ती पण नको घ्या.
जा ना. ए थांब.
झालं का? बोलू दे ना मामा.
झालं ना, 4000 मी तिथं
तुला लगीन आहे, दुसरं लगीन करतो.
अरे तो तिथं.
दुसरं लगीन करतो.
हा, माझे
वापस.
आम्ही दांडू घेऊन यायचे पाठीमागे.
मामा मामा 5 मिनिट राहू दे.
आम्हाला जायचं जरा.
हो मामा, हो. हो, 10,000 दे, 5,000.
तुमची काय इच्छा आहे त्या
बघून दे मामा खाली.
अरे देवाला पाच घेतले.
हो. वापस कुठं लगीन करणार?
ए बस ए बस
बस बस बस बस. नाही बस. नको ना मामा, काय नको द्या 5,000, आम्ही 1000 मामा नको ना, तू चांगलं झालं.
आठ तरी दे.
8,000. मामा, तू 8 द्या, आम्ही चाललो घरी. 8 दे फक्त बस. हो, मग 8 दे.
भिकारी.
दे 5,000. 5,000 दे.
मांडव जोडतो.
5,000 दे ना. थांब जरा, थांब जरा. 5,000 दे. ए, चाललो घरी, 5,000 दे. थांब ना.
दे आता दे.
थांब ना. तू बोलली. तू बोलली, 5,000 8,000 दे ना, ते पैसे घ्या आता. मी सहज पकडले. आनंदाचा फोन आहे का?
पैसा पैसा चाले.
देता.
काय देता?
अरे मोजू दे नाही किती दिले.
तुला मोजाला.
मुंडी मुंडी कितीला फुटली? आलो थांब, आलो थांब.
साहिल कृष्णा टोंबरे.
साडेपाच.
आई गावदेवी प्रसन्न. साहिल
फुटली. किती घेतलं? साडेपाच ना. चला आनंद.
चला गाईस.